नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे प्रमुख sharad pawar यांनी vidhansabha निवडणूक गांभीर्याने घेतली असून लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही स्ट्राईक रेटवर अधिक भर आणि Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीला धक्के देण्यावर लक्ष केंद्रित केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. गेले काही दिवस sharad pawar यांच्याकडून पक्षाच्या विविध जुन्या नव्या नेत्यांच्या गाठीभेटी, बैठका, वेगवेगळ्या जिल्ह्याचा आढावा, उमेदवारांची बारकाईने चाचपणी आणि उमेदवार जिंकून येण्यासाठीची रणनीती आखण्यावर भर दिला जात आहे. राजकीय टप्प्यांनी कारणाकडे त्यांनी दुर्लक्ष केले असून आवश्यक तेवढ्याच माध्यमांशी बोलून वेळ आणि शक्ती वाचवण्याकडे ज्येष्ठ पवार यांचा कल असल्याचे त्यांच्या निकटवर्तीयांकडून सांगण्यात आले. Ajit Pawar काही दिवसांपासून महायुतीत अस्वस्थ असल्याची चर्चा असून त्यांच्याकडील काही आमदार हे sharad pawar यांच्या संपर्कात असल्याचे बोलले जात आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात कोणता मतदारसंघ कोणाच्या वाट्याला जातो यावरही बरेच काही अवलंबून असल्याची चर्चा आहे. अनेक माजी विद्यमान आमदार नेते हे कुंपणावर असून अनेकांचा कल हा sharad pawar यांच्याकडे आहे. यावर यांनीही या विधा यावर पवार यांनी vidhansabha निवडणुकीत Ajit Pawar यांच्यासह त्यांचे समर्थक आमदार मंत्री विशेषतः धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, संजय बनसोडे, धर्म धर्मराव बाबा आत्राम यांच्या कार्यक्रमात आणि अजित पवारांना धक्का देण्याचे त्यांचा त्यांनी फारच मनावर घेतले असल्याचे सांगितले जाते. तर महाविकास आघाडीत काँग्रेस आणि शिवसेना उबाठा यांच्या जागावाटपावरून रस्सीखेच सुरू असून त्यांच्यातील वाद आता दिल्ली हायकमांडकडे गेला आहे. काँग्रेसचे राज्यातील नेते नाना पटोले बाळासाहेब थोरात पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना भेटले आणि उबाठा गट काँग्रेसला दाबण्याचा प्रयत्न करीत असल्याची तक्रार केली. त्यावर खरगे यांनी उबाठा नेत्यांशी बोलून निर्णय घेऊ असे सांगत सबुरीचा सल्ला राज्यातील नेत्यांना दिल्याचे समजते. या राजकीय घडामोडींवर लक्ष असले तरी शांत राहून लक्ष साधण्याचा निर्धार पवार यांनी केल्याचे दिसून येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.